सारंगी महाजन यांच्या जमीन खरेदीचा व्यवहार हा पूर्णपणे त्यांच्या संमतीनं झालेला असून खरेदी खत रजिस्ट्री ही रजिस्ट्री ऑफिसमध्ये झालेली आहे. त्यांना व्यवहारामध्ये ठरलेली संपूर्ण रक्कम देखील दिलेली आहे. सारंगी या सुशिक्षित असून कुठल्याही कोऱ्या कागदावर सह्या कशा करू शकतात आणि त्यांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आणि चुकीचे आहेत, असं सारंगी महाजन यांची जमीन खरेदी करणारे परळी येथील प्रतिष्ठित व्यापारी गोविंद मुंडे यांनी आपलं मत व्यक्त केलंय. संबंधित व्यवहाराचे पूर्ण रेकॉर्ड्स माझ्याकडे तसेच रजिस्ट्री कार्यालयामध्ये देखील उपलब्ध आहेत. हा व्यवहार सारंगी आणि माझ्यामध्ये झालेला असून या प्रकरणाचा मंत्री धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांच्याशी दुरान्वयही कसलाही संबंध नाही, असं देखील गोविंद मुंडे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
मी गोविंद बालाजी मुंडे, राहणार परळी वैजनाथ येथील असून मी धनंजय मुंडे साहेबांचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी आहे. सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. सारंगीताई यांचा आणि माझा व्यवहार 2 वर्षापूर्वी झालेला आहे. त्या व्यवहाराशी धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांचा कुठलाही संबंध नाही. हा व्यवहार 2 वर्षापूर्वी झाला असून त्यांनी स्वतः व्यवहार ठरल्यानंतर त्यांची रक्कम दिल्यानंतर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसला येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी विनाकारण माझी व मुंडे कुटुंबियाची बदनामी करू नये. या व्यवहाराच्या वेळी मी किंवा त्यांना इतर कोणीही त्यांना दबाव आणलेला नव्हता. त्यांनी स्वतः येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे व हे प्रकरण त्यांनी 2 महिन्यापूर्वी न्यायालयात दाखल केले आहे. तर त्याला मी आव्हान दिलेले आहे. काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणाशी धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांचा संबंध जोडू नये व माझी नाहक बदनामी करू नये.